भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आता गुरुचरित्र पारायण सुरू आहे. सर्व पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुरुचरित्र लोक घरामध्ये करत आहेत, लोक केंद्रामध्ये करत आहेत, लोक गुरुपीठावर करत आहे आणि लोक दत्तात्रय ज म्हणजे जिकडे त्यांचं जे धाम आहे गाणगापूर इथे करत आहे आणि त्यासोबतच जे नरसिंहवाडी आहे तिकडं करत आहेत. अशा भरपूर ठिकाणी घरोघरी लोक गुरुचरित्र करत आहेत. आणि गुरुचरित्र म्हणजे काय, हा पाचवा वेद आहे. तर गुरुचरित्र पारायणच्या काही काही रूल्स आहे जे तुम्हाला मी सांगून देते. गुरुचरित्र पारायण कुठेही करा तुम्ही, तर सर्वप्रथम जे आदल्या दिवशी काय आहे, आपल्याला चार कुत्रे आणि एक जे गाय आहे त्यांना आपल्याला चपाती खाऊ घालायचं आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. कारण गाय म्हणजे भूमाता, धरती माता, त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे गायच्या स्वरूपात. आणि चार जे कुत्रा आहे ते प्रत्येक एक एक कुत्रा जे आहे एक एक वेदाचा प्रतीक आहे. आपले जे चार वेद आहे, ऋग्वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद असे हे चार प्रकारचे वेद आहे. तर चार कुत्रे चार वेदांचा प्रतीक आहे, त्यांना त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपलं जे पाचवा वेद आपलं गुरुचरित्र पारायण आहे त्याचं आपण पठण करत असतो. तर या दरम्यान भरपूर जे नियम आहे याला फक्त वाचनाचा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्रेपन्न अध्याय त्रेपन्न यामध्ये अध्याय असतात, एक ते त्रेपन्न अध्याय. आणि त्यासोबत आपल्याला रोज सात दिवसाचा हा सप्ताह असतो, सात दिवसाचा दिवशी कोणता कोणता अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे त्या पोथीमध्ये ऑलरेडी ते पहिल्या पानावरती दिलेलं असतं की पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ पर्यंत वाचन करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला नऊ ते एकवीस पर्यंत वाचन करायचं आहे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला बावीस ते सत्तावीस पर्यंत वाचन करायचं. असं प्रत्येक दिवसाचं तिकडे ऑलरेडी दिलेलं असतं आणि त्या पद्धतीने आपल्याला त्याचं वाचन करायचं असतं. तर पहिल्या दिवशी आपल्याला जे गाईला आणि त्याला द्यायचं ते, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण संकल्प करत असतो ज्याची ज्याची इच्छाप्रमाणे संकल्प करून मग आपण हे गुरुचरित्र जे सप्ताह आहे त्याचा आपण पारायण वाचन पठण सुरू करत असतो. केंद्रामध्ये करा, कारण जर एकटे तुम्ही जर घरात काहीही प्रॉब्लेम असो, घरात तुम्ही जर करणार आहे तर घरा ऑलरेडी आपली एवढी एनर्जी नसते त्यामध्ये, एनर्जी म्हणजे एवढी दैविक शक्ती नसते त्यामध्ये, कारण काही ना काही निगेटिव्हिटी सतत घरामध्ये असतो आणि घरात एक वेगळं चिडचिड चिडचिडपणा होत असते. मुलं असतात, हजबंड असतात, काही कामं असतात, मग आपलं सारखं लक्ष जे आहे ते कामाकडे की माझं काम हे राहिलं, माझं ते काम राहिलं. यामुळे तुम्ही जर केंद्रामध्ये करत असाल, मंदिरामध्ये करत असाल, तिकडे सगळेजण असतात, मग त्यावेळेमध्ये तुम्हाला काहीच एक वेगळी पॉझिटिव्हिटी त्या केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये मिळत असते तुम्हाला, कारण ऑलरेडी त्या मंदिरामध्ये त्या केंद्रामध्ये भरपूर असं जप तप प्रार्थना आरत्या सगळं हवन वगैरे हो झा होत असतात, ज्यामुळे ज्यामुळे तिकडे पॉझिटिव्हिटीचा एक वेगळा वातावरण असतो. त्यामुळे माझा आग्रह सगळ्यांना तोच आहे की तुम्ही घरी करण्यापेक्षा केंद्रामध्ये जर तुम्ही केलं तर शंभर लोक एका वेळेला बसले तर तुम्हाला शंभर पारायण करायचं पुण्य तुम्हाला मिळत असतो. आणि एकतर घरामध्ये आपण एकटे करत असतो, त्यामुळे आपण एकच पारायण आणि त्यामध्ये पण चिडचिड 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 काहीतरी काही चालत वेगळंच असतो. पण तोच जर केंद्रामध्ये असला तर जेवढे लोक आठशे लोक बसलेले आहेत आता एक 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 केंद्रामध्ये, मुघल केंद्रामध्ये मी बघितलं नाशिकच्या मुघल केंद्रामध्ये साडेआठशे लोक बसलेले आहेत पारायणला. म्हणजे तुम्ही करणार एकच पण तुम्हाला साडेआठशे पारायण केल्याचं पुण्य मिळत असतो आणि तोही एवढं पॉझिटिव्ह हाय लेवलमध्ये. त्यामुळे घरात करण्यापेक्षा एकटे वाचन करण्यापेक्षा सगळ्यांसोबत मिळून, कारण वेळ तर तेवढंच लागणार आहे, घरी तेवढंच लागणार आहे आणि बाहेर पण तेच लागणार आहे. पण मला असं म्हणणं आहे की तुम्ही केंद्रामध्ये जा, थोडं प्रॉब्लेम आला तर त्याला फेस करा, पण केंद्रामध्ये केलेलं हा कधीही अतिशय चांगला असणार आहे. तर चला केंद्रामध्ये करा, यावरती मी सांगेन जसं तुमचं खूपच जास्त अडचण आहे नाहीच होऊ शकणार तर मग त्याऐवजी तुम्ही करा, न करण्यापेक्षा घरी करा, पण करा, कारण या सप्ताहामध्ये केलेला हा एक वेगळाच अनुभव असतो, त्यामुळे करा. आणि त्यासोबत आता आपल्याला जेवायचं काय आहे त्यामध्ये एकतर आपल्याला सर्वात महत्त्वाचा की दुसऱ्यांच्या घरातलं अन्न आपल्याला जेवायचं नाही. अन्न म्हणजे तो पाणी धरून असलं, पाणी असो, चहा असो, कॉफी असो, अन्न म्हणजे असं नाही की भात वरण चपाती भाजी असं नाही आहे, हे पाणीसुद्धा आपल्याला प्यायचं नाही आहे, कारण हा आपला पारायण आहे आणि त्यामध्ये दुसऱ्यांचा काही हस्तक्षेप आपल्याला इंटरफिअरन्स नको आपल्याला, कारण परान्न ह्याला ह्याच्यामध्ये अजिबात चालत नाही आहे, तो पाणीसुद्धा आपल्याला चालत नाही. हा पहिला पॉईंट आपला. आणि हा आता तो परन दुसरे म्हणजे कोण, आता आता दुसरे म्हणजे समजा तुमची तुमची जावा भावा आहे तर त्यामध्ये तुम्ही चालणार आहे. तुम्ही जर एकच सरनेमचे आहे, जावा जावा आहे तर त्यामध्ये तुम्ही चालणार. तुमची सासू आहे, सासूचं घर आहे, ते वेगळं राहतं तर तेही चालणार. पण ननंद ते दुसरं त्यांचं नाव झालं आणि ते दुसऱ्यांच्या घरी गेले म्हणजे तो नाही चालणार. तुमची सगळी बहीण भी जर तुमच्या घरी आली तर त्यांच्या हाताचं सुद्धा तुम्हाला नाही चालणार, कारण त्यांचा कुळ वेगळं असतो, कुळाप्रमाणे असतं इकडे. तुमची जर सगळी बहीण आहे आणि ती तुमच्या घरी आली तर तिच्या हाताचं जेवण तुम्हाला नाही चालणार, किंवा ती तिचं घर कुठे इकडे जवळपास आहे तरी तिच्या हाताचं जेवण तुम्हाला नाही चालणार. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट. आणि म्हणजे तुम्हाला कळालं असेल की तुमच्या कुळातली बाई जर बनवत असेल तर ते तुम्हाला चालणार. जसं तुमची जाऊ आहे, तुमची सासू आहे तर ते चालणार फक्त, दुसरं कोणी कोणाच्याच हाताचं नाही चालणार. म्हणजे इन केस काही प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन तुम्ही जेवण करू शकता, माझं सांगायचं तात्पर्य असं. पण दुसऱ्यांच्या घरातलं जेवण नाही चालणार. पण खूपच काही प्रॉब्लेम आला की काहीच ऑप्शन नाही आहे तर तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवू शकता, तेही बिना कांदा लसूणचं त्यांना सांगून मग हे करावं लागेल. पण ते तर कारण ते आपण पैसे देत असतो, तरी हॉटेलचं तो खूप शेवटच्या पॉईंटला गेला, पण बाहेरचं अन्न न खाता घरचं तुम्ही आहार घेऊ शकता. तिसरा पॉईंट, प्रॉब्लेम आला, पिरियड्स आले कोणाला तर घर त्यांच्या हाताचं अजिबात चालणार नाही. घरामध्ये कोणीही असो, घरात जर करणारी एकच बाई आहे तर तुम्ही बाहेर जाऊन काहीच प्रॉब्लेम नाही आहे, बाहेर कोणाकडे तरी जाऊन तुम्ही जेवू शकता आणि त्याचे पैसे तुम्ही त्या मात्र देऊन टाका. नाहीतर गुरुचरित्र जो पारायण करत असतो त्यांना जो अन्नदान केला असतो, जो त्यांना खाऊ घातलेला असतो त्यांना तो पुण्य जात असतो. त्यामुळे तर तुम्ही एक काम करा, असं कोणी असं तुमच्या शेजारचे पाजार तर त्यांना सांगा की काही दिवस आम्हाला बनवून द्या आणि त्याचे पैसे तुम्ही त्यांना देऊन टाका. किंवा सर्वात सोपं आपलं जे आहे की जर माणसं वगैरे तुम्ही बसले तर तुम्ही माणसांना शिकून द्या, म्हणजे जेणेकरून ते स्वतः बनवतील आणि स्वतः खाऊन घेतील. आणि म्हणजे तात सांगायचं तात्पर्य की जर पिरियड्स प्रॉब्लेम असेल तर त्या जे लेडी आहे, बायको असेल, आई असेल, बहीण असेल, तर त्यांच्या हाताचं जो गुरुचरित्र पारायण करत आहे त्याला विटाळ नाही चालणार आणि त्यांच्या हाताचं जेवणसुद्धा त्यांना नाही चालणार. चौथा पॉईंट, आता आपल्याला ह्याच्यामध्ये जेवायचं काय, तर जेवायचं आपल्याला एक धान्य आपल्याला जेवायचं असतो. एक तर तुम्ही गहू किंवा ज्वारी या दोन प्रकारचे धान्य तुम्ही त्याच्यामध्ये निवडू शकता. तर गहू किंवा ज्वारी आणि फक्त एकच धान्य आपल्याला जेवायचं असतं यामध्ये. गहू जेवायचं तर सात दिवस तुम्ही फक्त गहूच जेवायचं आहे. ज्वारी, तांदूळ, डाळी, तांदूळ म्हणजे भात नाही जेवायचं, कोणत्याही प्रकारचे डाळी नाही जेवायचे. जे आपण फोडलं आणि ते दोन भाग होत असतात ना, ते तसे द्विदल धान्य ज्याला म्हणलं असतं, म्हणजे त्याचा भाग केलं तर ते दोन होतात. जसे आता आपले जे डाळी आहे, जसे की मुगाची डाळ आहे तो दोन होतात, नाही चालणार. उडीद डाळ आहे दोन होतात, नाही चालणार. शेंगदाणे फोडलं तर दोन होतात, तो पण नाही चालणार. शेंगदाण्याचं तेलसुद्धा नाही चालणार. आणि तुरीची डाळ दोन होतात, नाही चालणार. म्हणजे अशा जे द्विदल धान्य आहे जो भाग केल्याने दोन होतो तो पदार्थ, तो धान्य नाही चालणार. तांदूळसुद्धा ह्याला जात जमत नाही. फक्त आपल्याला भाजी पोळी म्हणजे चपाती भाजी जेवायची आहे आणि त्यातही कांदा नाही चालणार, लसूण नाही चालणार, काळे मसाले तो अजिबात नाही चालणार आणि मोहरी हा सुद्धा नाही चालणार, मोहरी नाही चालणार. फक्त जिऱ्याची फोडणी आपल्याला टाकायची आहे. आणि तेलामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे, शेंगदाण्याचं तेल नाही चालणार, सोयाबीन फोडलं की दोन होतात, नाही चालणार, शेंगदाणे फोडलं की दोन होतात, नाही चालणार. त्यामध्ये तुम्हाला एकतर करडईचं जे तेल चालेल, दुसरा सूर्यमुखी जे फूल आहे त्याचा तेल तुम्हाला चालणार. या दोन प्रकारचे तेल तुम्हाला चालतील. त्यामध्ये आपल्याला फोडणी देताना मोहरी नाही चालणार, फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये हिरवी मिरची चालते, कोथिंबीर चालते, कढीपत्ता चालतं, मोहरी नाही चालणार. हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर चालणार. कांदा, लसूण, मोहरी नाही जम नाही जमत यामध्ये. आणि त्यासोबत शेंगदाण्याचा कूट वगैरे ते पण नाही चालणार. मेथीची भाजी नाही चालणार. पालक जमतो, टमाटे जमतात, टमाटे, पालक, बटाटे, फ्लावर, पत्तागोबी, रताळे, वालीची भाज्या आणि त्यासोबत शिमला मिरची, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, वॉल वालची जी भाजी असते ती, रताळे या सगळ्या प्रकारचा हा जे आहे तो चालतो. मेथीची भाजी नाही चालत, कांद्याची पात नाही चालत यामध्ये. त्यामध्ये हिरवा माठ, लाल माठ जे असतात ते यामध्ये चालत असतो. तर ह्या सगळ्या त्यामध्ये आता तुम्ही चहा जर म्हणत असाल तर मोठा प्रश्न की चहा बिस्किट आम्ही खाऊ का, तर बिस्किट हा बाहेरचा प्रोडक्ट असतो, तो तुम्ही अवॉइड करा. तुम्ही एवढे उपासना करत असतात त्यामध्ये थोडं बिस्किट नाही खाल्लं तर काही हरकत नाही आहे. फक्त चहा तुम्ही हा अद्रक चालतो.
चहा चालतो, सर्वात मोठा सगळ्यांचा प्रश्न असतो केंद्रामध्ये सुद्धा की चहा चालतो का, अद्रक टाकून चहा चालतो का? चालतो. इलायची चालते का? चालते. तर चहा चालतो, चहा, दूध आणि त्यासोबत दही आहे, ताक आहे, हे सगळं आपल्याला चालत असतं. तर मला जेवढं वाटतं मी तेवढं तुम्हाला सगळं सांगून दिली आहे. आणि यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्य याचं पालन करायचं आहे, जो सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, ब्रह्मचर्य आपल्याला पाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला भूमिशयन करायची आहे, म्हणजे आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे. गादी नाही चालणार, उशीसुद्धा नाही चालणार. आपल्याला स्वच्छ जे आपल्याला पांघरण वगैरे आहे, आपले जे काही अंथरण पांघरण आहे ते आपल्याला एका चटईवरती एखादी गोदडी वगैरे तुम्ही तुमच्याकडे जे काही बेडशीट वगैरे टाकून त्यावरती तुम्ही तुम्हाला झोपायचं आहे. सोफ्यावर म्हणजे जे गादी असतं, गादी ती आता ह्या सोफ्यामध्ये, आता हा जे सोफा आहे त्यामध्ये पण गादी आहे तर ती नाही चालणार, पलंगाची गादी नाही चालणार. हां, तुमच्याकडे प्लास्टिकची खुर्ची आहे चालेल, लाकडीचा स्टूल आहे त्यावरती तुम्ही बसू शकता, तो पण चालेल, काही हरकत नाही. फक्त जी गादी आहे, जो कपडा वापरून वापरून गादी बनवली जाते, स्पंज वगैरे, त्यामध्ये तो नाही चालणार. तर एवढे मला क्लिअर तुम्हाला सांगायचं होतं. दुसरं काही तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता की अजून काही नियम वगैरे आहे. तर मला माझ्या पद्धतीने जेवढं आहे ते मी सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि केंद्रामधला आता प्रसाद का काही जण केंद्रामधला प्रसाद चालतो का, केंद्रामध्ये प्रसाद म्हणजे काहीही प्रसादामध्ये देत असतात ते, तर चालत असतं. केंद्रामध्ये जे तुम्हाला आरती केल्यानंतर जे तुम्हाला प्रसाद दिला जाईल ते तुम्ही ते प्रसाद खाऊ शकता, काही हरकत नाही आहे. आणि त्यानंतर मग दुसऱ्यांच्या कोणाच्याही घरात एक चॉकलेटसुद्धा तुम्हाला खायचं नाही आहे. आणि शक्य करून तुम्ही तुमच्याच घरी असा राहावे, दुसऱ्यांच्या घरी आजार पजार शेजारी कोणाच्या घरी जाऊ नये या काळामध्ये. आणि घरात सर्वात मोठा भांडण, तंटे, रागाराग करणे, शिवीगाळ करणे या गोष्टी टाळावे. कारण एक जे आपण पाचवा वेद म्हणून ज्याला म्हटलं जातं, एवढं पवित्र ग्रंथ आपण वाचन करत आहे, त्यामुळे अशा गोष्टी जे निगेटिव्हिटी आपल्यामध्ये आक्रोश पैदा करतील अशा गोष्टी अजिबात करू नका. आणि त्यासोबतच तुम्ही जर केंद्रामध्ये करत असाल तर प्रहर सेवा ही अति उत्तम सेवा आहे. या सेवेने तुम्ही जर वाचन करत असाल, गुरुचरित्र पठणासाठी बसलेला असाल, याग जे आहे मनोयाग, जसं की चंडीयाग आहे, रुद्रयाग आहे, मल्हारी याग आहे, गणेश याग आहे, सगळे जे हवन करत असतात, याग करत असतात, तेही तुम्ही सोबत करत चला. त्यासोबत जे प्रहर सेवा आहे, वाचन आहे, जसं स्वामींचं जप जप आहे किंवा स्वामीचरित्र वाचन आहे किंवा वीणावादन आहे, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही करा, जेणेकरून की एक कंप्लीट पॅकेज ज्याला म्हणलं जातं ते सगळं भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. आणि खूप चांगलं, खूप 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 अनुभव आहे ह्या गुरुचरित्र पारायणाचे. तर नक्की असं हा हे करा, असं नाही की फक्त आपण गुरुचरित्र वाचन केलो आणि त्यानंतर आम्ही निघून गेलो. हां, तुम्हाला जर खूप जास्त इमर्जन्सी आहे, म्हणजे तुम्हाला दिवसभरामध्ये वेळच मिळत नाही आहे, तुम्ही ऑफिसला जात आहे, बारा घंटे जॉब करत आहे, अजिबात तुम्हाला वेळ नाही आहे, तर त्या गोष्टी ठीक आहे. पण पाच मिनिट का होत नाही, जर तुम्ही एक एक तास नाही देऊ शकत तर कमीत कमी पाच पाच मिनिट तर देऊ शकता. सकाळी तुम्ही जर वाचनाला जात असाल थोडा अर्धा तास लवकर निघा घरातून, म्हणजे पाच मिनिटं वादन केला, पाच मिनिटं तुम्ही माळजप केली, पाच मिनिट तुम्ही स्वामी चरित्र एक दोन अध्याय तरी कमीत कमी वाचलं, न करण्यापेक्षा पाच पाच मिनिटं केलं तर त्या त्यालाही अतिमहत्व आहे. कारण हा जो सप्ताह आहे तो सुवर्ण सप्ताह असं म्हणलं जातं. या सप्ताहामध्ये एक एक केलेली सेवा तुमची हा शंभर पटीनं तुम्हाला फळ मिळत असतो. त्यामुळे नक्की करा, काही ना काही नक्की करा. म्हणजे पा-, वाठ-, वाच-, वाचन तुम्ही जर नाही करत आहे तर इतर सेवा आहे त्यासुद्धा नक्की करा. आणि तुम्हाला साक्षात जर भगवंतांचं दर्शन करायचं आहे, स्वामींचं दर्शन करायचं आहे किंवा दत्तात्रय भगवानचं तुम्हाला दर्शन करायचं आहे तर रात्रीची प्रहर सेवा अजिबात विसरू नका. प्रहर सेवा म्हणजे पहरेदारी करणे. तर आपण म्हणजे आपल्यामध्येच एवढी सन्मानाची गोष्ट आहे की आपण स्वामींची पेहरेदारी करत आहे, म्हणजे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांची पेहरेदारी करायचा सौभाग्य आपल्याला मिळत आहे. मला वाटत नाही की यापेक्षा जास्त काहीतरी असणार आहे. आणि त्यातही त्यात तुम्ही जर रात्रीची प्रहर सेवा आणि दुपारची प्रहर सेवा, दुपारी खूप जास्त लोक ॲक्टिव्ह नसतात, झोपायची सवय असते, ड्युटीवर जाणारे असतात, खूप कमी जण असतात केंद्रामध्ये, तर त्यावेळी केलेली सेवा बघा, ज्या वेळेला खूप कमी लोक सेवा करतात त्यावेळेला वेळ काढून आपलं काहीतरी झोप म्हणा, आपलं काहीतरी काम याचा त्याग करून आपण जर स्वामींची सेवा करत असाल तर तो खूप पुण्यशाली असं काम असतो. आणि त्यातही त्यात तुम्हाला जर साक्षात भगवंताचं दर्शन करायचं असेल तर मी तुम्हाला सांगते, रात्री बारा ते चार किंवा एक ते चार या दरम्यान तुम्ही रोज रोज प्रहर सेवा करा. प्रहर सेवा म्हणजे तो वीणा वादन असो किंवा जप असो किंवा जे स्वामी चरित्र वाचन असतो तो असो, कोणतंही सेवा तुम्ही करू शकता. कारण या वेळामध्ये एकतर थंडी आहे ऑलरेडी आणि त्या वेळामध्ये लोक अजिबात येत नाही, दिवसभर येत असतील पण रात्री खूप कमी जण येणं करतात, टाळाटाळ करत असतात. तर जेव्हा पूर्ण विश्व झोपलेला असतो त्यावेळी तुम्ही तुमचं स्वतःची झोप मोडून तुमचं स्वतःचं सुख तुम्ही गमावून स्वामींच्या सेवेमध्ये लागलेला आहे, स्वामींची पेहरेदारी करत आहे ब्रह्मांड नायकाची. तर एवढा मोठा म्हणजे खूप खूप अनुभव लोकांना आलेला आहे. म्हणजे आणि जो सेवेकरी प्रहर सेवा करतात त्यांना नक्कीच अनुभव येतो. दरवर्षी जे सेवेकरी प्रहर सेवा करत असतात त्यांना अनुभव येतच असतात. साक्षात स्वामी त्यांना फिरत असताना दिसतात की अंगणामध्ये किंवा जिकडे औदुंबराचं झाड आहे तिकडे गेल्या वर्षीच याच केंद्रामध्ये औदुंबराच्या झाडापाशी स्वामी महाराज चक्कर मारताना दिसले होते एका सेवेकरीला जो रात्री प्रहर सेवा करत होते. तर अशा प्रकारचे खूप खूप अनुभव जेवढं सांगायला गेलं तेवढं खूप कमी पडत असतं. पण या वेळेला या अनुभव तुम्ही फक्त ऐकत बसू नका, स्वतः स्वतः त्याला अनुभवायचा प्रयत्न करा. तर स्वतः अनुभवण्यासाठी तुम्हाला रात्री प्रहर सेवा करावा लागणार आहे. तर अजूनही सप्ताह संपलेला नाही आहे. एक ते चार किंवा बारा ते चार या दरम्यान, किंवा तुम्ही झालं तर दोन तास करून या तुमच्या तुमच्या टाईमनुसार. पण या सेवा जेव्हा पूर्ण पृथ्वी पूर्ण संसार झोपलेला असतं, त्यावेळेला तुम्ही या सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बदल दिसणार आहे. कारण स्वामींचा साक्षात्कार होणं हा सहजासहजी कोणाला होत नाही हो, कोणालाच होत नाही. हिमालयावरती जाऊन सगळेजण बसलेले आहेत, सिद्धयोगी जे साक्षात भगवंताचा दर्शन करण्यासाठीच ते बसलेले आहेत. एवढं यज्ञ तप कशाला करत आहे ते? साक्षात भगवंत त्यांना प्रसन्न व्हावा, त्यांना दर्शन द्यावं म्हणून ते बसले आहेत. आणि आपल्याला इकडे हिमालय वगैरे तिकडे कुठं जायची गरज नाही आहे. पर्वतावर एका पायावर खा थांबलेले आहे, कोणी जमिनीमध्ये त्यांचं शरीर टाकून ते हे करत असतात. हिमालयावर गेले की आपण ऐकत असतात ना, असे भरपूर साधू संतजन आहे जे वेगळ्या वेगळ्या प्रकारे ते काय करत असतात की त्यांचं साधना करत असतात, त्यांची तप करत असतात. कशासाठी? भगवंत मिळावं, त्यांना भगवंताचं दर्शन घडावं. तर आपल्याला तिकडे जायची गरजच नाही, आपल्याला फक्त केंद्रामध्ये जायची गरज आहे आणि तोही रात्रीच्या वेळेला. तुम्ही गुरुचरित्र पठण नाही केलं किंवा गुरुचरित्राला तुम्ही नाही बसलं तरी काही हरकत नाही, प्रहर सेवा अजिबात मिस करू नका. कारण गुरुचरित्र तर आहेच, पण त्यातही त्यात प्रहर सेवा यालाही तेवढंच महत्त्व आहे. तर या सेवाला सुद्धा तुम्ही अजिबात विसरू नका. तुम्हाला या सप्ताहामध्ये जर भगवंताचं दर्शन करायचं असेल तर प्रहर सेवा आणि तीही रात्रीची सेवा अजिबात विसरू नका. तर हे सगळे नियम आहेत जे तुम्ही करू शकता आणि पाळू शकता. आणि पाचवा वेद, आणि खरंच हो, गुरुचरित्र करण्यासाठी, त्याचं वाचन करण्यासाठी नशीब लागतं खरंच. तर चला ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हाला काही विचारायचं असेल तर तेही कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.